विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी व गुणवत्ता वाढीसाठी साईनाथ महाराज यांनी आयोजित केलेली शिक्षण परिषद उपयुक्त ठरेल असे प्रतिपादन नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी केले. Mahur गडावरील आनंद दत्तधाम आश्रम साईनाथ महाराज वसमतकर यांच्या मठात 2 दिवसीय शिक्षण परिषदेला 9 मे 2024 रोजी गुरुवारी सकाळी 11 वाजता सुरुवात झाली. या शिक्षण परिषद व पालक विद्यार्थी मेळाव्याचे उद्घाटन नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान, विजय आमले, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा विधिज्ञ अविनाश राठोड, जयकुमार अडकिने, सुरेखा तळणकर, इलियास बावानी, भरत ठाकरे, थोटवे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सदर शिक्षण परिषदेची सुरुवात ग्रंथदिंडीने झाली. प्रभात समयी ग्रंथदिंडीने Mahurमधील प्रमुख मुख्य रस्त्याने प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. ठिकठिकाणी शिक्षणप्रेमी नागरिकांनी या ग्रंथदिंडीचे स्वागत करण्यात आले. या ग्रंथदिंडीमध्ये विद्यार्थी, पालक व माता सहभागी झाल्या होत्या. 2 दिवस चालणाऱ्या शिक्षण परिषदेत अनेक शिक्षण तज्ज्ञ त्यांची उपस्थिती व मार्गदर्शन लाभणार आहे. दुपारच्या सत्रात Mahur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संगमनाथ परगेवार, पोलीस उपनिरीक्षक आनंद वाठोरे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांकडे वळावे असा मोलाचा सल्ला पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी दिला. तर सद्गुरू साईनाथ महाराज यांनी अध्यात्मासह विद्यार्थ्यांचे पवित्र कार्य मठातून होत असल्याचे समाधान व्यक्त केले. यावेळी भाग्यवान भवरे, विजय घाटे, सुधीर जाधव, नंदकुमार जोशी यांची उपस्थिती होती. संचालन SS Patil यांनी तर आभार भाऊ पाटील यांनी मानले.
तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, जो माहूरकरांसाठीच नाही तर इतर सर्वांसाठीच हा अभिमानाची गोष्ट आहे. आणि जे काही स्लोगन याच्यामध्ये दिलेले आहेत ते खरोखरच एक बोध घेण्यासारखे आहेत. आता ह्या मुलीजवळ काय चांगला माणूस घडविणे हे शिक्षणाचे खरे ध्येय आहे. परत त्याच्यानंतर बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छता हे स्वास्थ्य, स्वस्थते समृद्धी. आणि महाराजांचं हेच कार्य असते नेहमी, स्वच्छतेविषयी, मुली वाचवा, शिक्षणाविषयी हे नेहमीच त्यांचा संकल्प असतो. आणि मी एक
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.